राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपला नवीन प्रदेशाध्यक्ष मिळाला असून ravindra chavan यांच्या नावाची अधिकृत घोषणा झाली आहे. वरळीमध्ये झालेल्या जय्यत कार्यक्रमामध्ये ravindra chavanांचे नाव जाहीर करण्यात आले. यावेळी मुख्यमंत्री devendra fadnavis, केंद्रीय मंत्री kiran rijiju यांच्यासह प्रमुख भाजप नेते उपस्थित होते. हे ravindra chavan नेमके कोण आहेत आणि त्यांचा राजकीय प्रवास नेमका कसा आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. कोण आहेत ravindra chavan? दोन हजार दोन मध्ये भारतीय जनता पक्ष युवा मोर्चाचे कल्याण उपजिल्हाध्यक्ष म्हणून जबाबदारी. दोन हजार पाच मध्ये काँग्रेस उमेदवाराचा पराभव करत kalyan dombivali महापालिकेत नगरसेवक. दोन हजार सात मध्ये महापालिका स्थायी समितीचे सभापती आणि दोन हजार नऊ पासून डोंबिवली विधानसभा मतदारसंघाच्या निर्मितीपासून सलग चार वेळा आमदार. दोन हजार सोळा साली फडणवीस सरकारमध्ये राज्यमंत्री म्हणून मंत्रिमंडळात स्थान. दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणीस या काळामध्ये बंदरे, माहिती व तंत्रज्ञान, केंद्रीय शिक्षण तसेच अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण या चार खात्यांच्या राज्यमंत्री पदाची जबाबदारी. रायगड व पालघर या जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी. दोन हजार वीस साली भाजपा महाराष्ट्र प्रदेश महामंत्री म्हणून नेमणूक. दोन हजार बावीस साली शिंदे फडणवीस सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री आणि दोन खात्यांची जबाबदारी. सिंधुदुर्ग आणि पालघर या जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी. अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण मंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये anandacha shidha, ration aplya dari यासारखे महत्वाचे उपक्रम राबवले. कट्टर savarkar bhakt, मॉरिशस महाराष्ट्र मंडळाला स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा पुतळा स्थापन करण्यासाठी मोलाचे सहकार्य. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पार्टी यांच्या विचारधारेचे संस्कार आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांची विश्वासू अशी ओळख. ravindra chavan यांचा राजकीय प्रवास तुम्हाला नेमका कसा वाटला, यावर तुमचं नेमकं मत काय, आम्हाला कमेंट्स मध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय अपडेटसाठी आपला स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.